ही kothimbir vadi बघा किती छान झाली आणि कुरकुरीतपणा बघा याचा परफेक्ट आलेला आहे आणि ही kothimbir vadi खायला खमंग झालेली आहे. अतिशय सोपी पद्धत मी दाखवलेली आहे आणि ही kothimbir vadi तुम्ही झटपट बनवून तयार कराल. ज्याला कोणाला खायला द्याल ते सुद्धा म्हणतील वा भारीच झालेली आहे. तर रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. तर चला या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी इथे एक जोडी पूर्ण साफ करून घेतली, तुम्हाला इथे दिसत असेल बघा. kothimbir एकदम हिरवीगार आहे आणि जर त्यातलं देठं जर कोवळे असतील तर ते घ्यायचे, अजून छान kothimbir vadi खमंग होते. आणि इथे मी साफ केल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि थोड्या वेळ पाण्यातून सुकायलासुद्धा ठेवले, त्यातलं पाणी निघालेलं आहे. आता ही kothimbir बारीक चिरू चिरून घेणार आहे. बारीक चिरायची म्हणजे अजून बेसनमध्ये चांगली व्यवस्थित कोट होते आणि जेव्हा आपण kothimbir वड्या तळायला घेतो ती अजिबात तुटत नाही किंवा फुटत नाही. तर त्यामुळे इथे बारीक चांगली kothimbir चिरून घ्यायची. तर आता kothimbirसुद्धा स्वस्त झालेली आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी बघून नक्कीच ट्राय करा. खरंच सांगते, खूप भारी होते kothimbir vadi. अशा प्रकारे तुम्ही ट्राय करून बघाच. तर इथे बघा थोडीशी kothimbir माझी चिरून झालेली आहे, अजून मी उरलेली बाकीची चिरून घेते. तर हे बघा इथे सगळी kothimbir चांगलीच बारीक चिरून झालेली आहे. इथे मी आता एक भांडं घेतलेलं आहे, या भांड्यामध्येच आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे kothimbir वडीचं आणि जरा मोठंच घ्यायचं भांडं म्हणजे चांगलं मिक्स करायला जमतं. तर इथे सगळी kothimbir या भांड्यात मी घालून घेतलेली आहे. आता याच्यासाठी जे महत्त्वाचं जे साहित्य ते आपण बघतोय ते इथे बघा, ह्या हिरव्या मिरच्या खूपच तिखट आहेत, त्यामुळे मी तीनच घेतल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. लसूण दहा ते बारा पाकळ्या असतील. मीठसुद्धा घेतलेलं आहे, हळद पाव चमचा आणि एक छोटा चमचा जिरं घेतलेलं आहे. बस एवढं साहित्य घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून ते खरवडीत चांगलं वाटून घ्यायचं. बारीक झाला पाहिजे लसूण, अख्खा नाही राहिला पाहिजे. तर इथे मी तीन घेतल्यात मिरच्या, त्या मधून तोडलेल्या होत्या. तर या मिक्सरच्या भांड्यात मी सगळं साहित्य घालून घेतलं आहे. आता मिक्सरला लावून घेते. हे बघा मिक्सरला छान मी दळून घेतलं आणि हे बघा मस्तच खरबडीत पेस्ट अशी तयार झाली आहे. जास्तही बारीक असं करायचं नाही. आता हे तयार झालेली पेस्ट बाजूला ठेवूया. आता कोथिंबीरचं भांडं मी जे घेतले परत, आता याच्यामध्ये ना बेसन घालायचं आहे. इथे मी एक वाटी सुरुवातीला घालणार आहे. असाच अंदाज घेत घेत बेसन घालायचं आहे, अजून बेसन लागेल. यामध्ये तांदळाचं पीठ घातलं आहे पाव चमचा, तीन छोटे चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि तयार केलेली जी लसूण मिरचीची जी पेस्ट आहे ती घालूया आपण. मीठ आधीच घालायचं, जेव्हा तुम्ही मिक्सरमध्ये वाटाल ना मग तुम्हाला जास्त मिक्स करण्याची, जेव्हा हे मिश्रण मिक्स करण्याची जास्त गरज पडणार नाही, सगळीकडे व्यवस्थित ते मीठ लागतं. आता मी हे सगळं पेस्ट घातल्यानंतर याच्यामध्ये ना तीळ घालायचे आहेत, पण मी ते विसरले, मी नंतर घालेनच. आता बघा जसं जसं मी मिक्स करते हे सगळं कोथिंबीर वडीचं मिश्रण, तर हलकं कोथिंबीर जास्त लागते, जर त्याप्रमाणे तुम्ही ॲड करत चला. हलकं चिकट झालेलं पाहिजे फक्त आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये बघा आता मी विसरली होती, तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये दोन छोटे चमचे तीळ घातलेले आहेत पांढरे. आणि मिक्सरच्या भांड्यात बघा एवढंच पाणी मी घेतलं आहे, तेच मी इथे वापरणार आहे. खूप पातळ करायचं नाही मिश्रण. इथे मला टोटल ता ह्याचं बेसनचं पीठ दोनशे ग्रॅम लागलेलं आहे. आणि छान बघा सगळं मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे मिश्रण तयार करायचं कोथिंबीर वडीचं. आता या चॉपिंग बोर्डवरच ना मी फक्त थोडंसं तेल लावून घेते, आपल्याला कोथिंबीर वडीला आकार द्यायचा आहे त्यामुळे. इथे सगळं कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे मी चॉपिंग बोर्डवर ठेवून घेतलं आहे, हलका आकार देऊन घ्यायचा आहे. हे आता जे तयार केलं जे कोथिंबीर वडीचं मिश्रण आहे हे आपल्याला स्टीमरमध्ये स्टीम करायचं आहे, वाफ लावून घ्यायची आहे. तरी बघा असा मी आकार दिलेला आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही आकार देऊ शकता. तर इथे मी स्टीमर घेतलं आहे, स्टीमरचं जे वरचं भांडं ते घेतलं, त्याला मग थोडंसं तेल लावून घ्यायचं. जेव्हा ते मिश्रण थंड होतं ना वाफवल्यानंतर तर चिटकणार नाही, सहज निघेल. तर हे बघा अशा प्रकारे हे सगळं तयार केलेलं कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे ते मी इथे ह्याच्यामध्ये या भांड्यात ठेवून घेतलेलं आहे. स्टीमरमध्ये थोडंसं पाणी घालून गरम करायला ठेवलं. तर हे बघा असं उकळतं पाणी झालेलं पाहिजे, झाकण लावून उकळवा, पटकन उकळतं. आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही कोथिंबीर वडीचं जे मिश्रण आहे दहा ते बारा मिनटामध्ये वाफवून घ्यायचं आहे. आता झाकण मी उघडलेलं आहे बघा, दहा ते बारा मिनटं झाले आणि गॅसही बंद केला आहे आणि ही कोथिंबीर वडीला व्यवस्थित वाफ लागलेली आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल शिजली की नाही तर हलकासा असं बोट लावून बघायचं, चिकट जर लागलं नाही तर समजायचं आपली कोथिंबीर वडी झालेली अशी. तर दहा ते बारा मिनटामध्ये सहज वाफ लागते आणि शिजतेसुद्धा. तर हे बघा मी हलक्या हाताने काढते बघा, पटकन निघालं, म्हणून मी स्टीमरला हलकंसं तेल लावून घेतलेलं होतं. आता चला यात थंड पण करून घेतलेलं आहे मी कोथिंबीर वडीचं मिश्रण आणि आता मी वड्या पाडते. मी हे सगळं मिश्रण आहे वडीचं बघा थ-, चांगलं थंड करून घेतलं, त्यामुळेच वड्या बघा सहज पडतात आणि व्यवस्थित आकारही येतोय. जर तुम्ही जर गरम असतानाच कापायला घ्याल ना ती तुटू शकते, तर थंड होऊ द्या, असं पटकन कापायला घेऊ नका. आणि या कोथिंबीर वडीचा सुगंध खरंच आत्ताच इतका छान येतोय, तर तळल्यावर किती छान, अ, लागतील या कोथिंबीर वडी. आणि अशा प्रकारे मी इथे सगळ्या वड्या पाडून घेतल्या.
तेल मी इथे अगोदर गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्या वड्यासुद्धा कापून झाल्यात. चला मग तळायला घेऊया. तेल तापलेलं आहे. चला मग एक एक करून मी इथे वडी सोडते. तेल हलकं चांगलं गरम असलं पाहिजे आणि गॅस मिडियम ठेवायचा. सुरुवातीला हवं तर गॅस पूर्ण बारीक ठेवला तरी चालेल, मग मिडियम गॅसवर तुम्ही त्या वड्या तळून घ्यायच्या. तर हे बघा इथे चार मावतात, त्यामुळे मी चार सोडलेले आहे. हलक्या खरपूस भाजत आल्या तरच मगच उलटवा, नाही तर मग ती वडी पटकन चमचा लावल्याने पण तुटू शकते. इथे खमंग आपल्या कोथिंबीर वडी बघा तळ तळलेल्या आहेत आणि हे बघा मस्तच दिसत आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता, पण खरंच एकदा तुम्ही असे तळून बघा, फारच छान होतात आणि तेलकट अजिबात होत नाही. तर दुसरी बॅचसुद्धा मी इथे तळायला घेते आणि मी इथे छोटी कढई घेतली आहे. जर तुम्ही मोठी कढई घेतली असेल तर तुम्ही जास्त सोडू शकता तेलामध्ये, पण कशाला उगाच जास्त तेल वापरायचं आणि मग ते वाया जातं. तर थोड्या तेलामध्ये सुद्धा तुम्ही चांगले खरपूस खमंग कोथिंबीर वडी तळू शकता. तर हे पहा सगळ्या कोथिंबीर वडी मी तळून घेतलेल्या आहेत आणि खरंच फारच छान झालेल्या आहेत आणि याचा कुरकुरीतपणा तुम्ही आधी ऐका, खरंच खूप भारी झालेले आहेत. तुम्हाला आता इथे एक मी तोडूनसुद्धा दाखवते कोथिंबीर वडी बघा मस्त झाली आहे आणि तेलकट अजिबात नाही आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. आता मी खाऊनही पाहते, खरंच भारी झालेले आहेत. नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.